माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडे 168 कोटी रुपयांची तर धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडे 40 कोटी रुपयांची मालमत्ता असल्याचं स्पष्ट झालं.
माढा लोकसभा निवडणुकीतील भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर तसंच शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे दोन्ही उमेदवार कोट्यधीश असून दोघांना प्रत्येकी 30 कोटींचं कर्जही आहे. सर्वात श्रीमंत उमेदवार म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची चर्चा असून त्यांच्याकडे 1 कोटी 46 लाख रुपये किमतीची मर्सिडीज बेंझ गाडी आहे. नाईक निंबाळकर यांच्या परिवाराकडे एकूण 168 कोटींची संपत्ती आहे. तर धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांच्या पत्नीच्या नावे एकूण 40 कोटींची संपत्ती आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्याकडे 63 लाख रुपयांची संपत्ती आहे. तर त्यांच्या पत्नीच्या नावे 24,49,000 रुपयांची संपत्ती आहे. सातपुते परिवाराकडे एकूण 91 लाख रुपयांची संपत्ती असून राम सातपुते यांच्याकडे पिस्तूलचा परवाना आहे. त्याची किंमत 2,49,000 रुपये इतकी आहे. राम विठ्ठल सातपुते यांचं वय 36, शिक्षण BE, Pune विद्यापीठ. जंगम मालमत्ता 13,13,913 रुपये, स्थावर मालमत्ता 50,02,000 रुपये, 67,000 रुपये किमतीची बुलेट आणि इतर 3 दुचाकी गाड्या त्यांच्याकडे आहेत. त्यांच्याकडे 2,25,270 रुपये किमतीचं 60 ग्रॅम सोनं आहे. त्यांच्या नावे पिस्तूल परवाना आहे. मांडवे इथं 14 लाखांची शेती आणि 41 लाखांचं घर आहे. पत्नीच्या नावे 100 ग्रॅम सोनं किंमत 4,05,210 रुपये, 500 ग्रॅम चांदी किंमत 40,000 रुपये. पत्नीची जंगम मालमत्ता 24,30,355 रुपये. रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर यांचं वय 47, शिक्षण BA, Shivaji विद्यापीठ. रोख रक्कम 95,46,000 रुपये. जंगम मालमत्ता 118,25,21,000 रुपये. स्थावर मालमत्ता 3,52,35,000 रुपये. मर्सिडीज बेंझ किंमत 1,46,88,000 रुपये. 24 लाख रुपये किमतीची फॉर्च्युनर तसंच 8,46,000 रुपये आणि 8,08,000 रुपये अशा दोन अलिशान चारचाकी गाड्या. 56 लाख रुपये किमतीचं 80 ग्रॅम सोनं. विविध संस्थांकडं 30 कोटी रुपयांचं कर्ज. पत्नीच्या नावे जंगम मालमत्ता 32,99,71,000 रुपये. स्थावर मालमत्ता 14,12,66,000 रुपये. कर्ज 16,77,78,000 रुपये. सोनं 77 तोळे ज्याची किंमत 52,50,000 रुपये.
धैर्यशील राजसिंह मोहिते पाटील यांचं वय 47, शिक्षण MBA, Yashwantrao Chavan मुक्त विद्यापीठ, नाशिक. रोख रक्कम 64,907 रुपये. जंगम मालमत्ता 10 कोटी 23 लाख 5 हजार रुपये. स्थावर मालमत्ता 2 कोटी 46 लाख 77 हजार रुपये. सोनं 724 ग्रॅम, ज्याची किंमत आहे 48,89,000 रुपये. कर्ज 31 कोटी 6 लाख 83 हजार रुपये. पत्नीच्या नावे जंगम मालमत्ता 6 कोटी 15 लाख 99 हजार रुपये. स्थावर मालमत्ता 21 कोटी 17 लाख 8 हजार रुपये. सोनं 898 ग्रॅम, ज्याची किंमत 60,67,000 रुपये आहे. रोख रक्कम 2,96,000 रुपये.